नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
साठेनगर आळते येथे बंद घराचं कुलूप तोडून तब्बल 2,11,000चा ऐवज लंपास, अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. साठेनगर आळते, तालुका हातकणंगले येथे सोमवारी दिवसभरात एका बंद घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यानं सुमारे 2,11,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोकड असा ऐवज चोरून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. फिर्यादी पिंटू बाळू बापू कांबळे, वय 48, राहणार साठेनगर आळते, हे आपल्या कुटुंबासह बाहेर गेल्याचं पाहून अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या घराचे दरवाजाचं कुलूप कोणत्या तरी साधनानं उघडलं. त्यानंतर घरातील दोन कपाटं उघडून त्यामधील लॉकरचा चावीच्या साहाय्याने वापर करून मंगळसूत्र, अंगठ्या, कानातील टॉप्स व सुमारे 15,000 रुपयांची रोख रक्कम असा ऐवज चोरून नेण्यात आला. एकूण चोरीला गेलेला माल आहे 1,19,000चा मंगळसूत्र, 21,000चे टॉप्स, 56,000च्या अंगठ्या, 15,000 रुपये रोख मिळून अंदाजे 2,11,000 रुपयांचा ऐवज असून ही घटना 5:15 ते 5:45च्या दरम्यान घडली असल्याचा अंदाज असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. परिसरात संशयास्पद हालचाल दिसल्यास तत्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.